हे रियाज काय गावला तर? गावला काय काल तर?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बरेचसे फिशिंगचे व्हिडिओ बघत इलास आणि बरेचसे व्हिडिओ तुम्ही आनंद घेतलास, बरेचसे टेक्निक या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही अनुभवलात. आज आपण ह्या मोसमातील पहिली म्हणजे ॲक्च्युली पहिले करू होते, बऱ्यापैकी मासे मिळत होते पण कामं चालू असल्यामुळे ते शक्य झालं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांगडा fishing कशी केली जाते आणि किती प्रमाणात बांगडे मिळतात ते पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांना माहिती आहे की मी fishing वगैरे करायचो, तर POPच्या कामामुळे आता मी फिशिंगला येत नाही. तर आज मी नित्यासोबत इलोय ॲज अ खलाशी म्हणून आणि व्हिडिओ पण बनव. तर 2-3 दिवस झाले मी येतोय नित्याबरोबर. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बांगडा fishing कशी केली जाते ती पाहणार आहोत. आपल्यासोबत आज महादेव आहे नेहमीच इकडे आपलं मित्र, त्याच्यानंतर पाठीमागे नित्यानंद मशीन चालवता. आज आपण या 3 जणांबरोबर, आज आपण या 2 जणांबरोबर ही मासेमारी कशी केली जाते, किती प्रमाणात सध्या बांगडे मिळत आहेत, हे सर्व गोष्टी पाहणार आहोत. आत्ताच आम्ही आचरा सी फेसमधून म्हणजे आमच्या नस्तातून बाहेर पडलो आहे आणि थोडंसं मालवणच्या दिशेने चाललो आहोत. तर बरेचसे पाती म्हणजे धंदा सुरू झाल्यापासून बरेचसे पाती समुद्रात जायला सुरुवात होते आणि बऱ्यापैकी आता जे बांगडा कॅच होतो आहे, त्यामुळे बरेच जण अगदी चांगले आहेत. वादळाचे दिवस होते तेव्हा बरेचसे बोटी, सगळ्याच बोटी बंद होते, त्यामुळे बऱ्याच जणांचे धंदे बंद असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होत होते. पण आता रेग्युलर धंदे सुरू झाले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांगडा fishing कशी केली जाते ते पाहूया. तुम्ही हा बांगडा फिशिंगचा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आपल्याला समजेल की आपला बांगडा फिशिंगचा व्हिडिओ, आपल्या स्वर्गीय कोकणचे व्हिडिओ तुम्ही कुठच्या देशातून, कुठच्या राज्यातून, कुठच्या गावातून पाहताय ते समजेल. चला तर बघ, एकंदरीत आपला हो आचऱ्याची बत्ती आहे जी डोंगरावरती असा असा ती देवगड तालुक्यात, पण ती आचरा लाईट हाऊस म्हणूनच ओळखली जातं आणि बऱ्यापैकी तेका ताच म्हणतात. आणि समुद्रातून किनाऱ्यावरचं दृश्य एकंदरीत अशा प्रकारे दिसतं बघा. ह्या आपला आचरा समुद्र किनारा असा जो तळाशीलच्या नस्तापर्यंत आपण इकडनं सुरुवात केलं तर चालत जाऊ शकतो, अगदी अनकट समुद्र किनारा. आणि याच समुद्रात आपण आज मासेमारीसाठी येलो. सो बरेचसे जे पाती असत ते पुढे चलतात आणि छानपैकी सूर्यास्त होता होता आपण समुद्रात चाललो. जनरली 5-5:30चा टायमिंग असतं, आम्ही त्याच टायमिंगला निघालो, कारण महत्त्वाचं म्हणजे त्या टायमिंगवर जाऊन जागा मिळूक होई आणि जाळी त्या टायमिंगला बसाक होई पाण्यात, तर काहीतरी चार जीव जास्त मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. तर आज बघूया, बरेचसे जण असत. हे आपले मित्र मयूर गोलतकर याची पात असा, तो बाहेर जाता, तिकडे ट्रॉलर असा, fishing चालू असा. आणि आपल्या गावातले जे पाती असत ते तुमका बारके छोटे छोटे पॉईंट काळे दिसत असतील तर ते असत. मी लय पाठीमागे आणि ही आपली जाळी असतात, इकडे धोंडे आहेत, तिकडे बोयरापा लावलेली आहेत आणि ही सहाच जाळी असतात जी बांगड्यासाठी स्पेशल बनवली गेली असतात. आणि मी नसतंय कायम, यंदा कमीच भरलेली असतात कारण दोघातच धंदे नित्तो करतात, त्याच्यामुळे माका वेळ असलो तर मी येतोय. आणि हकडे आपले सगळे पातीवाले रेडी झालेले आहेत. हे बघा, हय एका हय एका, हे बघा, जय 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 मासे गावण्याची शक्यता असतात. आदल्या दिवशी समजतं की खंय मासे गावले तर मग ती साईड धरून साधारण जनरली रावला जाता. त्याच्यासाठी टायमिंगला बाहेर पडणं ह्या महत्त्वाचं असतं आणि टायमिंगला बाहेर पडून टायमिंगवरती जाळी पाण्यात उतरूक होई तर काहीतरी मगाशी सांगले ते चार दिवस जास्त गावण्याची शक्यता असतात. आताची अशी परिस्थिती आहे की गावता त्याका खूप गावतात, नाही त्याका 2 टप 3 टप असे मासे मिळतात, बांगडे मिळतात. आज आपण बघूया आपल्या किती मासे मिळतात ते. काल बऱ्यापैकी होते आमका, म्हटलं आज व्हिडिओच्या माध्यमातून तुमका दाखवूया. कॅमेरा असतो तर मजा येईल असती फोटो काढून. बरोबर सूर्याचा खालसून पात बदलली.
मस्त वाटतं, सगळीकडे ना पाणीच पाणी आहे बघ. आणि एक वेगळी मजा आमच्याकडे असता. ह्या हत्यार बघून ठेवा, तुमका मग त्याची माहिती सांगता ह्या काय असा. जुने व्हिडिओ जर तुम्ही बघत असलास तर तुमका समजताला. आणि हय बघा रवाक चालू केल्याने बघा आता हय एकान जाळा मारल्या ना, हयसून स्टार्ट केल्या ना, म्हणजे ह्याच्या पुढे एक जाळा असा आणि ती पात असा ती तिकडे, आणि त्याच्यावरनं आता आम्ही बदललेलो. बघा हे बोयरापा असतात, ही मोठी बोयरापा ना, तसली बोयरापा लावलेली असते जॉईंटला, आणि त्या मागावरसून आता आम्ही बदललेलो आहे. बघा ह्या बोयरापा ना, हे बघा आता बघा हे कमी करतालो हा. ह्या बघा ह्या बोयराप बघा, ह्या बघा, ह्या बघा साधारण मशीन उठवल्यासारखी करतात. बदलला बदलला बदलला. हे कसरती करत करत जावचं लागतं. हे बघा, या बाजूक बरेचसे जण रवले होत होय. आम्ही पण आता जाग्यावर पोचलो, आता लगेच रवतलो. महादेव कायम पुढेच असतं, महादेवाची जागा ती आहे. म्हणजे जाळी मारणे तिकडनं, जाळी ओढणे आणि मासे वाटाव पण तो किनाऱ्यावरती त्याच जागेवर राहता, वरतीच कोंड्यावरतीच राहता. मी असलोय तर मग मी धोंडे मारूक असतोय आणि नित्यानंद मशनीवर असता, आणि ओढताना महादेव पुढे, मी इकडे मासावरती म्हणजे मधल्या मधी, आणि नित्यानंद इकडे असता, किंवा मग नित्यानंद तिकडे राहता केव्हा केव्हा मी इकडे राहते, असं असतं. महादेवाची जागा फिक्सच आहे. ही गोष्ट नाही, आम्ही त्याका बावटो म्हणतो, ही खूप महत्त्वाची असता. एक जाळा झाल्याच्या नंतर पहिल्या आणि दुसऱ्या जाळ्याक त्या सेंटरला म्हणजे जॉईंटला ती लावलेली असता. कारण जर बाय चान्स, कारण काही काही जणांची कशी 10-12 जाळी असतात, खूप असतात, मग तेका जर बाय चान्स त्या एंडने जर काय प्रॉब्लेम झालो तर पात त्या एंड तो एंड सोडून ह्या एंडवर येऊन ही निशाणी भेटाक होई, म्हणजे बा आपली जाळी हत ती समजतात, हय लावलेली असतात. कारण काही काही वेळी ते समजत नाही, या बावट्यामुळे समजतात. आणि हे प्रत्येकाकडे असल्या झिग्या असतात, ह्याच्यात 2 सेल असतात आणि प्रत्येक वेगवेगळे कलर असतात. आता आमच्याकडे हा आता निळा आणि लाल कलरचा असा, तर काळोख झाल्यावर ॲटोमॅटिक पेटता. मग अशी प्रत्येकाकडे व्हाईट असता, कोणाकडे ग्रीन असता, कोणाकडे फक्त रेड असता, कोणाकडे मल्टी कलर असतं, अशा पद्धतीचे असतात. आता आम्ही इलो आमच्या जागेवरती, आता रवतो. हे आपण आता रिवर्समध्ये मारणार आहोत जाळी, बघूया. बघा तयारी करता महादेव, बावटो उठवून ठेवता.
कालच्यापेक्षा आज वारो कमी आहे. काल मला खूपच होतो वारो. बांधलं नित्यानं रिवर्स टाकलं ना, रिवर्स रिवर्समध्ये ही जाळी मारतलो आता. ओके, चला रामेश्वर. अशा पद्धतीने ही एक एक दगड व्यवस्थित ते लावचे लागतात हा सेट भरताना, नाहीतर मग मारताना असं गोंधळ होता नाही. कारण एक रनिंगमध्ये जर गोंधळ बिंधळ झालो आणि ह्याच्यातनं डबल टिबल जर धोंडे गेले तर खूप गोंधळ होता, मग निस्तारी सर लय वेळ होता. त्याच्यामुळे लावताना जाळी भरताना व्यवस्थितच भरूची लागतात. आता मी एका हातान दगड मारतोय आणि एका हातात मोबाईल धरलं. ही जास्त नाही, आपली 6 जाळी असेल. बावटो टाकतात तो पण दाखवतोय आणि मग थांबवतोय. मग भेटूया शेवटाक डायरेक्ट. माझ्या हातून चुकलेलो बघलास, असे असे दगड असतात, होममेड असतात हे. आता बावटो काढले ना जवळ येत बघा, हे बघा हे दोन जाळी जॉईंट मारलेली असते. आता तो उडवले, तो बघ, तो बघ, तो काळू घालू का पेटतालो. चला चला एंड, एक 2-3 दोंडे राहू. चला तर यो रोप ना यो त्या शेवटच्या जाळ्याक आणि पातीक बांधलो जाता. आणि मग ओढताना पहिलं रोप ओढलो काय तर पहिला बयराप घेतलो काय जाळी आतमध्ये येऊक सुरू केलो. आणि जर बायचान्स जर काय असला किनाऱ्याक जर रवलो ना तर खडका खाली लागण्याची शक्यता खूप दाट असता. मग त्याच्यासाठी त्या एंडचो मग अशी सांगले ना बावट्याचा उपयोग खूप होता. मग हय लागली ना तर त्या एंडला जायचा, थंयसून ओढायची असं असतं. महादेवाचो पारंपरिक पोशाख बघा दर्यातलो. नित्याने घातल्या ना खोळ कटिंग करून आणि मी आणले रेनकोट. भिजाक होईत नाही आणि कपडे खराब होणार. वाजून 5 मिनटं झालीत जाळी मारून. आणि आता बोट क्लीन करायची, म्हणजे बोटीत पाणी मारायचं नंतर पाणी काढून टाकायचं अशा पद्धतीने. आणि टायमिंग झाला का नंतर ओढून घ्यायचं. महादेव पाणी बिणी मारून घेतलो.
काय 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 बघूया आज काय काय गावतात. आता बांगडे तर गावतलेच, किती प्रमाणात गावतात ते बघूया. त्यानंतर ना ही एक जाळी असतं आणि त्या जाळीत काय काय सामान असतं ते बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी. त्याच्यानंतर आत्ता हे मोबाईल झाले आणि मोबाईलसाठी हे डबो आणि ह्याच्यात बॅटरी आहे, म्हणजे ती कशासाठी रात्री जाळी ओढताना ही लाईट जी आहे ना ती लावली जाते, ती चार्जिंग करून आणली जाते आणि गाडीतली बॅटरी असतात ती. पूर्वी बंडे असायचे, म्हणजे दिवे असायचे मोठे पेट्रोलवर, हे आपले रॉकेलवरचे. आणि एक चाकू लागता बायचान्स जर जाळा फॅनमध्ये वगैरे इंजिनच्या भरला ना कटिंगसाठी. आणि ही काही घालूसाठी रेनकोट असते, म्हणजे ते कपडे खराब होणार नाही. हे गोष्टी महत्त्वाच्या असतात. आणि त्याचप्रमाणे महादेवाच्या हातात डबकी आहे ना कटिंग केलेला ता लागता, तर आपण सगळ्यात महत्त्वाचाच हा, कारण जर पाणी बिणी काढूचं झालं ह्या ह्या पाणी बघ कसं काढू झालं तर त्याच्यासाठी डबक्या लागतं. एक असं स्पेअरमध्ये हे महत्त्वाच्या गोष्टी दर्यात येताना आणूच येतात. किनारो बघ कसं धुरकट दिसतात. आणि ती आपली बत्ती चालू झाली आता, ब्लिंक होता इथून दिसायची ना, चालू झाली आहे. चारही बाजूला पाणीच पाणी. बघा या हत्याराचा उपयोग लाईट लावसाठी केले जातात. बघा असं अडकवतो आणि ह्या ओलात घातलास काय जाम झाला,
चिमकी असते.
चेन खाली गेली.
काढलेले काढून ठेवलेले.
हा ती वास असेल पेटव बघूया. हे बघा अशा पद्धतीने एकंदरीत ही लाईट व्यवस्था असते. आता हे लाईटी झाले, नाहीतर बंडे असायचे दिवे मोठे, एक तर रॉकेल नाही तर डिझेलवर चालायचे. हे आता बॅटरी हे आता सगळे डिजिटल fishing झाली ती. आमच्याकडे बघा वर्षाच्या 12 महिने कोट घालतो आम्ही. तिकडे महादेव तयारी करून नित्यान लावलं ना विदूक फोन काय कितपत ओढतले आणि किंवा काय बातमी घेऊसाठी.
नाही बोललं.
थोड्याच वेळात आम्ही ओढूक घेतलो जाळी. चला रामेश्वराचं नाव घेतला आणि जाळी ओढूक सुरुवात केली. अजून लाईट पेटवक नाही हा, हाताळ ओढून झाला काय मग पेटवतं.
काय पडला काय बघूया. दिसता काय बघ तरी. काय नाही. चकचकना नाही हा. हो झालं पेढी ये फक्त. कालचा दिवस चालू, आज नाही, आज कायच नाही गावलं अक्षरशः. म्हणजे आमची मजुरी सोडा, पण पेट्रोल पण आजचा अंगलट इला, मग त्याच्यामुळे काय दाखवकच गावला ना. आणि काय दाखवू झालं, नुसती रिकामी जाळी ओढली होती. आता वर पेढी येईल ते टप भराचो, टप पण भराचो नाही. डायरेक्ट जाऊया बंदरावर, बघूया पणाक पणाक काय काय गावला आता, कितपत गावला. आमका झार पण खूप आम्ही वडला, जेलीफिश म्हणतात ना ते पण खूप गावले आमका. त्याच्यामुळे आणि काम करत असल्यामुळे शूटिंग करूक गावले नाही, त्याच्यामुळे काय काय दाखवताले, मूडच गेलो. शे, बंदरावर जाऊया चला. हे बघा, हे आजचे मासे, हे पेडवे पेडवे आणि हे बांगडेने 2-3 सौंदळ आहेत त्याच्यात. झाला गेम ओव्हर. आमची जाळी वाटावून झाली, आता भरतो. तिकडे सतीश एक जाळी वाटवता, बाकी सगळं गेम ओव्हर. तिकडे काय काय जण त्यांका असलाच हा सगळा, थंयचे तर सगळे घराकच गेले ह्या बाजूचे, त्या बाजूचे असलाच आता सगळा वाटावतात आणि जाळी भरतात. बाकी आजच्या दिवसापुरती एवढाच. कधी नाही ते 9:30 वाजता सगळे मोकळे झाले. आमका 9:30 वाजले, बाकीचे 9, 8:30, 8 वाजता घरात गेले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासेमारी कशी करतात ती बघितली, पण मासे काय बहु मिळाले नाही. तरी पण आजचा दिवस फुकट गेलो, म्हणजे अक्षरशः पेट्रोलने अंगलट दिला, मजुरी सोडा पण पेट्रोल पण अंगलट दिला. थोडे थोडेच मासे गावले. 2-3 दिवस खूप मासे गावलेले, खूप म्हणजे 200 किलो, 500 किलो, 800 किलोपर्यंत आमच्या बारक्या पातिंका गावलेले. आजच्या व्हिडिओमध्ये मासे नाही गावले तरी आपलं एक वेगळं अनुभव तुमच्यापर्यंत शेअर केलेलो आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसून आपण मात्र थांबायचं नसतं. कमेंट करू विसरा नको. व्हिडिओ कैसून बघता असतो. चला.